आज अशी इथे मस्त टेस्टी आपण डाळ मेथी बनवणार आहोत. आता ही डाळ मेथी कशी बनवायची हे मी तुम्हाला इथे लगेच दाखवणार आहे. आणि तुम्ही अशी मस्त डाळ टाकून मेथीची भाजी बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते. चपातीसोबत भाकरीसोबत खायला अप्रतिम लागते. आपण बरेच मेथीच्या भाजीच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्याही तुम्ही बघू शकता चॅनलवर जाऊन. चला आता आपण ही कशी बनवायची हे बघूया. आज आपण इथे अशी मेथी डाळ बनवणार आहोत. आता इथे मी 2 गड्ड्या मेथी घेतलेली. ही मेथी आपण स्वच्छ नीट करून घेतली, त्यानंतर त्याला धुवून घेतलेली. भरपूर माती असती पावसाळ्यामध्ये. आणि इथे एक वाटी भरून, छोटी वाटी भरून इथे मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे. ही डाळ आपण 1 तास भिजवून घेतलेली आहे. चला आता इथे मी तुम्हाला दाखवते डाळ मेथी कशी बनवायची ती. इथे आपण गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवली, त्याच्यामध्ये एक पळी इथे तेल ॲड केलेलं आहे. अजून अर्धा पळी इथे मी टाकून घेतलेलं आहे तेल. इथे तेल तापल्यानंतर आपण जिरे टाकून घेतलेले 1 चमचा. त्यानंतर इथे भरपूर सारा लसूण टाकून घ्यायचा. लसूण छान फ्राय झाल्यानंतर इथे लगेच हिरवी मिरची ॲड केलेली मी. छान कलर चेंज झाल्यानंतर लगेच एक कांदा ॲड केलेला आहे. आता आपण हे मस्त इथे छान फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कलर मस्त आलेला आहे. लसूण याचप्रमाणे इथे गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे मी कांदा पण थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आणि मी ज्याप्रमाणे इथे डाळ मेथी बनवते त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप म्हणजे खूप टेस्टी लागते आणि चव पण थोडीशी वेगळी. इथे मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तो पण इथे 1-2 मिनटं आपण छान फ्राय करून घेणार आहोत कच्चेपणा जाईपर्यंत. चॅनलवर ढाबा स्टाईल लसूणी मेथी ही पण रेसिपी अपलोड केलेली आहे आणि त्यानंतर मेथी पिठलं ते पण रेसिपी आपण अपलोड केलेली आहे. आणि डाळीच्या पिठामध्ये छान मस्त असं डाळीचं पीठ खमंग भाजून आपण ती पण मेथीची रेसिपी आपण अपलोड केलेली आहे. इथे आपला टोमॅटो पण छान मस्त फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जी भिजवलेली डाळ आहे ती टाकून घेणार आहोत. ती याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायची आपल्याला. एकच मिनटं आपण ही छान या फोडणीमध्ये फ्राय करून घेणार आहोत की जेव्हा आपण ही भाजी खातो ना त्यावेळेला ती डाळ टेस्टला छान लागते. इथे आपली डाळ मस्त छान फ्राय झालेली आहे. आपण इथे डाळ छान फ्राय झाल्यानंतर इथे मेथी टाकून घेऊया.
आता ही मेथी टाकून झाल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घेऊया. पूर्ण फोडणी आपली या भाजीला छान लागल्या गेली पाहिजे. इथे आपण छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण हे 1 मिनटं छान ही होऊन देऊया. इथे 1 मिनटं झाल्यानंतर मेथीची भाजी अशी थोडीशी शिजल्यानंतर कमी झालेली, त्यानंतर आपण इथे मीठ टाकून घ्यायचं. चवीनुसार इथे मीठ टाकून घेणार आहे मी. आणि मीठ टाकल्यानंतर आपण एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही एकदा ही मी ज्याप्रमाणे मेथीची भाजी बनवलेली आहे डाळ टाकून तुम्ही बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. भाकरीसोबत तर खायला खूप छान लागते. मेथीच्या भाजीच्या आपण 2-3 रेसिपी चॅनलला अपलोड केलेले आहे, त्या तुम्ही बघू शकता चॅनलवर जाऊन. मी त्याची जे जे आपण मेथीच्या भाजीचे प्रकार भाजीचे बनवून टाकलेले आहे चॅनलवर, त्याची मी तुम्हाला इथे खाली लिंक देईन, ते तुम्ही जाऊन बघू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही बनवू शकता. इथे आपल्याला आता 1-2 मिनिटांनी आपली भाजी इथे तयार होईल. याला काही फार वेळ लागत नाही. हे बघा, इथे आपली भाजी झालेली आहे. पूर्ण पाणी जे भाजीला सुटलेलं असतं ते पूर्ण इथे आटलं गेलेलं आहे. आता आपली भाजी इथे पूर्णपणे शिजल्या गेलेली आहे. मेथीची भाजी पटकन शिजल्या जाते आणि डाळ आपण इथे भिजवून घेतलेली होती. डाळ इथे आपली 90% शिजल्या जाते आणि थोडीशी ती कच्ची असेल तरी आपण खाताना ती छान लागते. तुम्ही अशी भाजी बनवून बघा डाळ टाकून मेथी. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही अशी भाजी बनवून खा. तोपर्यंत बाय.